वर्ध्यात साखळदंड आंदोलन करत संभाजी ब्रिगेडचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 रद्द करण्याच्या मागणीसाठी साखळदंड आंदोलन करण्यात आले आहे. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा निघाला आहे व वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी झाली आहे.
सुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. काही सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्त रक्त भिनले काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे.
महाराष्ट्र सरकारने नागरी सुरक्षा अधिनियम 2024 हे आता 11 जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या पटलावरती त्यांनी मांडलं होतं आणि त्याला विरोध झाल्यामुळे ते त्यांनी तुर्तास मागं जरी घेतलं असलं तरी ते पुन्हा सरकार आणण्याच्या विचारात असल्याचं आम्हाला कळले आहे. आणि हे अधिनियम हे अर्बन नक्षलाईट विरोधी बिलच्या नावाने हे असंवैधानिक आहे, नागरी हक्कांची पायमल्ली करणारे आहे. या महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते जे सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आवाज उचलतात, जे बंड करतात, जे आंदोलन करतात, त्या लोकांना अर्बन नक्षली ठरवून त्यांचा आवाज कायमचा बंद करण्याचं षडयंत्र हे महाराष्ट्र सरकार करत आहे. आणि या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की अमित शहांनी मला हे करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि म्हणून या हिटलरवादी मानसिकतेचे मोदी आणि शहा या लोकांच्या इशाऱ्यावरती काम करणार हे राज्य सरकार, नागरी हक्कांची पायमल्ली करणार हे राज्य सरकार आणि या सरकारने आणलेल्या या बिलाचा निषेध करण्यासाठी, तीव्र विरोध करण्यासाठी संभाजी ब्रिगेड वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही इथे हे साखळी आंदोलन करतोय, बेळी आंदोलन करतोय. याचं हे प्रतिकात्मक आहे. म्हणजे सरकार आमच्यासारख्या लोकांवरती अशा बेड्या टाकू इच्छित आहे. म्हणजे आम्ही जर सरकारच्या विरोधात आवाज उचलला तर भविष्यामध्ये अशा प्रकारच्या बेड्या टाकून सरकार आम्हाला नक्षलवादी घोषित करू शकते, आम्हाला तुरुंगात डांबू शकते. तो कायदा जर आपण नीट वाचला तर त्याच्यामध्ये, ते विधेयक जर आपण नीट वाचलं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे सरकारच्या विरोधात असंतोष निर्माण केल्यास, रस्ता रोको केल्यास, तोडफोड केल्यास, रेल्वे रोको केल्यास त्या कृतीसुद्धा अर्बन नक्षलाईट कृती म्हणून आम्ही गृहीत धरू शकतो. आणि जर सरकारला वाटलं की अमुक अमुक व्यक्ती, अमुक अमुक संस्था, अमुक अमुक संघटना आणि पक्ष हे नक्षलवादी कृती करत आहे असं सरकारला वाटलं, असं सरकारला वाटलं म्हणतो मी, तर सरकार त्यांना तुरुंगात टाकून त्यांची संपत्तीसुद्धा जप्त करू शकते असं या विधेयकामध्ये सांगितलेलं आहे.